नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य तुम्ही लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुम्ही पण नक्की घरी करायचा प्रयत्न करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग
चला तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे 3 स्पेशल पदार्थ. स्पेशल म्हणण्यापेक्षा पोटभरीचे आणि आपल्या शरीराला अत्यंत सोयीस्कर सुलभ असे पदार्थ. दरवेळी साबुदाणा बटाटा खाऊन आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. 9 दिवस उपवास करायचा आहे सलग म्हटल्यानंतर रोज बटाटा आणि साबुदाणा आपण नाही खाऊ शकत, तर अशा वेळी तुम्ही हे पारंपरिक पदार्थ खाऊ शकता, म्हणजे भाकरी, मिरचीचा ठेचा असं. तर त्यासाठी मी इथं काय काय साहित्य घेतले पहा. इथे भगर आणि साबुदाणे योग्य प्रमाणामध्ये घेऊन मी दळून घेतलं आहे. 1 वाटी शेंगदाणे, काही हिरव्या मिरच्या, थोडंसं तेल आणि स्वादानुसार मीठ. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. तर प्रथम आपण काय करूया, तर गॅस लावून घेतला आहे मी. पॅन चांगला कडकडीत तापवून घ्यायचा आहे आणि मग गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि मग आपल्याला याच्यावर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा ठेचा आणि आपल्याला जे झिरकं करायचं आहे ते चवीला चांगलं लागेल. चला तर हा पॅन तापलेला आहे, तर मी काय करते, गॅसची फ्लेम कमी करते आणि शेंगदाणे भाजून घेते. हे पहा, आता हे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. हे मी आता एका पॅनमध्ये किंवा परातीमध्ये काढून घेते आणि थंड करून घेते आणि हा गॅस बंद करते. आता हे शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. चला, आपले आता हे शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता मी काय करते, हे मिक्सरच्या जारमध्ये 6 ते 7 अशा देठ काढून हिरव्या मिरच्या घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हे शेंगदाणे घ्यायचे आहेत. थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आहेत, एवढे असे शेंगदाणे घ्यायचे त्याच्यामध्ये टाकायचे आणि काय करायचं आहे, स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, साधारण एवढं मीठ लागेल मला. आणि आता आपल्याला हे मिक्सरवर आबडधोबड कांडून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, हे मिक्सरवर असं मी आता बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण याला फोडणी करूया. तर फोडणी म्हणजे साधंच तेल घालून गरम करून काढायचं आपल्याला ते. तर मी त्यासाठी आता इथे गॅस लावते.
पॅन गरम झाला की याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालते आणि आपल्याला आता हा सगळा हे तापलं की याच्यामध्ये हे सगळं जे वाटण आहे मिरची आणि शेंगादाण्याचं हे सगळं आपल्याला घालून थोडंसं परतून घ्यायचं. हे पहा, गॅसची फ्लेम आता कमी करते आणि असं छान आपल्याला परतून घ्यायचं. ठेच्याला जर तुम्हाला चटपटीत बनवायचं असेल तर थोडीशी चवीपुरती 4 दाणे साखर आणि लिंबाचा रस असं तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि लिंबाचा रस पण 2-3 ड्रॉप टाकायचा आहे, म्हणजे छान अशी आपली ही मिरचीची चटणी म्हणा किंवा मिरचीचा ठेचा चटपटीत असा होऊन जाईल. तर आता हा झालेला आहे, आता मी गॅस बंद करते. चला तर आपण आता शेंगादाण्याचा झिरकं बनवूया. तर त्यासाठी मी इथे 3च मिरच्या घेत आहे. तुम्हाला जसं तिखट हवं तसं त्याप्रमाणे तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू कमी करू शकता. त्याच्यामध्ये हे पहा शेंगादाणे, आपल्याला ना याची चांगली बारीक पेस्ट करायची आहे. आणि थोडंसं मी काय करते, हे पहा अर्धा चमचा सुकं खोबऱ्याचा किस आहे, डेसिकेटेड कोकोनट, ते टाकून घेते. आणि आपल्याला आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे स्वादानुसार मीठ. मीठ कमीच टाकलं आहे, पुन्हा आपण जेवढी आमटी करू शेंगादाण्याची तर त्या आमटीच्या प्रमाणानुसार मिठाचं प्रमाण वाढवून किंवा कमी करून वाढवू शकतो. चला तर मी आता हे फिरवून घेते मिक्सरला. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर मी आता हे मिक्सरवर फिरवून घेते. हे पहा माझं हे मिरची आणि शेंगादाण्याचं वाटण वाटून झालंय. आपण आता याचं झिरकं म्हणजे शेंगादाण्याची आमटी ती बनवून घेऊया. तर त्यासाठी काय करायचंय, मी पॅन इथे गॅसवर ठेवला आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी तुम्ही करू शकता. जर तुम्हाला उपवासाला जिरे चालत असतील तर जिरे कोथिंबीर तुम्ही टाकू शकता. आणि तेल पण मी हे उपवासाचं घेतलं आहे, शेंगादाण्याचं उपवासाचंच तेल वापरायचं आहे. आता हे तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये आपण आता हे टाकून घेऊया. गरम झालं आहे.
आता ना गॅस पण बारीक करायचा आहे. तेल तापलेलं आहे आपलं. हे सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं. हे पहा, आता हे छान असं परतून झालं आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. मी आता याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेते आणि तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी तसं तेवढ्या प्रमाणात पाणी टाका. जास्त पातळ, घट्ट, कशी दाटसर हवी आहे तुम्हाला. हे पहा, मी एवढं टाकलेलं आहे. आता याला मस्त शिजू द्यायचं आहे. थोडंसं मिठाचं प्रमाण टाकून घेऊया आपण, कारण मगाशी थोडंच टाकलं होतं मी. हे पहा, आता हे छान शिजू द्यायचं आहे. हे पहा, हे एवढं मीठ आहे, एवढं मी टाकून घेते. याच्यामध्ये सुद्धा कोथिंबीर आणि थोडीशी साखर तुम्ही टाकू शकता. चला तर आता राहिली आहे आपली भाकरी, भगरीची भाकरी. तर त्यासाठी हे मी इथं भगरीचं आणि साबुदाण्याचं मिक्स पीठ घेतलेलं आहे, गिरणीवर दळून आणलं आहे. ते आता मी चाळून घेते आणि मग आपल्याला त्याची भाकरी करायची आहे. पहा, मी आता हे पीठ चाळून घेतलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया चवीसाठी. तुम्हाला जर आवडत असेल भाकरीत मीठ तर तुम्ही टाकून घ्या, नसेल आवडत तर नका टाकू. चवीपुरतं मीठ टाकलं आहे मी. आता हे छान असं मी तिंबून घेते. हे पहा, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. तर याचा घट्ट गोळा असा छान तिंबून घ्यायचा. हे पहा, आपण ज्वारीच्या पिठाची भाकरी करताना कसं मळतो पीठ, तसंच याला पण असं छान मळून घ्यायचं आहे. असा मऊसूद गोळा झाला याचा की मग भाकरी पण आपली छान येईल. हे पहा, अशी मी छान आता याची भाकरी थापून घेते. चिकटत असेल तर थोडंसं असं पीठ हाताला लावा. आता आपला पॅन पण तापला आहे, त्याच्यावर मी ही भाकरी आता शेकून घेते. आणि याला पण आपण ज्वारीच्या भाकरीला कसं पीठ लावतो, पिठाचं पाणी लावतो, तसं याला पण पाणी लावून घ्यायचं आहे, कारण खाली पीठ होतं ना, पिठावर थापली आपण ही भाकरी.
हे पहा, असं मी इथं सगळं पाणी लावून घेतलंय. आता याला छान शेकून घेऊ. पाणी थोडंसं सुकल्यासारखं झालं की भाकरी आपल्याला उलटून टाकायची आहे. हे पहा, आता हे पाणी सुकल्यासारखं झालंय ना, तर आता हे मी उलटून टाकते आणि दुसऱ्या बाजूने छान शेकून घेते. हे पहा, आता ही अशी शेकून झाली आहे. आता मी याची दुसरी बाजू आहे ती भाजून घेते. हे पहा, छान झाली आहे भाकरी. आता मी तुम्हाला अशीच दुसरी पण भाकरी करून दाखवते. हे पहा, आता ही माझी भाकरी अशी थापून झाली आहे. आता आपण हिला शेकून घेऊया. आणि पाणी हाताने जर लावता येत नसेल तर असं कपड्यावर घ्यायचं आणि असं लावून घ्यायचं भाकरीला, म्हणजे मग हाताला चटके पण बसणार नाहीत आणि पिठाला हे भाकरीला सगळ्या पीठ पाणी पण लागलं जाईल. हे पहा, असं छान लावून घ्यायचं, कारण कसं आहे माहिती का, पिठावर थापली आहे ना आपण, ते कोरडं राहण्याची शक्यता असते, म्हणून मग असं मी लावून घेतले. आता थोडंसं सुकल्यासारखं झालं की मग आपण पलटून दुसऱ्या बाजूला शेकून घेऊया. हे पहा, आपलं तयार झालं आहे जेवणाचं ताट, उपवासाचं जेवणाचं ताट. मिरचीचा ठेचा, शेंगादाण्याचं झिरकं म्हणजे शेंगादाण्याची आमटी आणि ही आपली भगरीची भाकरी. आवडली का माझी ही रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि उपवासाला याचा आनंद घ्या. आणि अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.